नमस्कार शेतकरी मित्रांनो, 6 जानेवारी 2026 आजचे solapur market बाजारभाव, नवीन कांद्याचे बाजारभाव. लाल कांदा
13.5, 13.5, 13.5 रुपये.
पांढरे आडतवाला
13.5,
मोठा कांदा आहे लाल,
13.5, 13.5, 14, 14 यानी क्या 1400 रुपये, 1400.
मोठा कांदा लाल 1400 गेलेला आहे. चिंगळी
हा खाली 100, 150, 200 रुपये, 200, 200, हा 200, 250, 300, 300 रुपये, 300 रुपये.
300 रुपयाने चिंगळी गेलेली आहे.
चांगली गेली, चांगली गेली.
चांगली गेली, चांगली गेली, 300 रुपये.
अरे
मीडियम गुलटा लाल कांदा, गुलटी का गुलटा
800, 800 बोले बोले, 800, 850, 900, 1000, 50, 1050, 1050, 11, 11.25, 11.30, 12, 12.15, 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.75, हा 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.5 जाते, 12.5, 12.75, 12.75, 12.75 रुपये, 1300 रुपये, 1300.
गुलटी कांदा एक नंबर आहे कलरला. 1250ने गुलटी गेली. 1300 रुपयाने गुलटी गेलेली आहे.
अब ये आप 500, 500, 600, 600, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600,
चला घ्या घ्या चला. चिंगळी जरा चांगले कांदा चिंगळीमधून आहे.
700. ओ झाडा रे झाडा झाडा मला हाँ 700, 7.5, 7.5, 800, हाँ 7.5, 800 रुपये, 800 रुपये एनवी.
मीडियम गुलटी 800 रुपयाने गेलेली आहे. चला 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 चलो.
युट्यूब का?
येस.
हाँ बोले ये हाँ बोले 600, 700, 7.5, 850, 900, 900 रुपये आंदे, 900,
हा येऊजी येऊजी येऊजी. गुलटी गुलटी मीडियम गुलटी
950 रुपये, 1000 रुपये, 1000, 1025 रुपये,
6 जानेवारी 2026 solapur market कांदा बाजारभाव.
1025, 25, 1025.
मीडियम गुलटा आहे.
1025 रुपये, 1025 रुपये, 1025, 25,
पंढरी आडतवाला.
1050, 1050, 75, 11, 1100 रुपये, 1100. कोणा शेतकरी आहे?
1100 रुपये गेलेली आहे गुलटी.
1100 रुपये रिजवान शेतकरी. हा, 11, 12, 13,
एक नंबर क्वालिटी आहे, लाल कांदा.
14, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16, 16.
864 को 15.
कुमार सरकारचे, कलर कुमार सरकारचे,
800 हा 15. 864 15.
कलर वाले कोण? 16, 16, 16.25, 16.25, 16.5, 16.5, 1700 रुपये. कोणा शेतकरी आहे? देऊ दे.
एक नंबर क्वालिटी.
कुठे गेले भाऊ कोळेकर? 1700, 1700 रुपये देऊ. आज बाजार नाही का?
शेतकरी.
1700, 1700 रुपये.
1700 रुपयाने गेलेला आहे. एक नंबर क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता कांदा.
600, 700, 750, 800, 8.5, 900, 900, 900, 9.5, 1000, 1000, 1000, याने काय 1000, 1050, 1075, 11, 11, सब 11, 11, 11.5, 12, 12 जाएंगे, 12, 12.25, 12.25, 12.25, 12.5, 12.5, शिरोबाय, 12.5, 13,
लाल कांदा आहे, साईज मोठे पण जरा कलर ना थोडा हे आहे, कलर ना थोडा डागेला आहे.
1300, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये. कोणा मालधानी?
कोण तुमचा आहे का मला?
नाही ते गावाला आहे.
1300 रुपये जाएंगे, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये देऊ दे का? 1300 रुपये ऐसा.
1300 रुपयाने गेलेला आहे. थोडा मोठा आहे पण कलरने थोडा डार्क असल्यामुळे 1300 रुपयाने गेला आहे.
हा ये, हा 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1050 रुपये, 75 रुपये, 11, 1200 रुपये. तुम्हारी ताकत बहुत बड़ी है तुम्हारे सर की क्या है? तुम्हारे पीछे की प्रॉपर्टी बोले तो पहला चूरा का है. हा नाही, 11, 12, 12.5, 12.5. कोणाला माल रे? शेतकरी कोण आहे? 12.5, 12.5, 12.75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये,
गुलटीहून थोडा मोठा आहे, 1300 रुपयाने गेलेला आहे. लाल कांदा नवीन,
13.5, 14, 14, 14, 14.5, 1500 रुपये, 1550 रुपये,
एक नंबर क्वालिटी आहे.
1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये. देऊ दे का?
माल भी अच्छा है, माल क्या खराब दे रहा मैं तुम्हारे को? कौन सा पाकिट किती पाकिट है? 14 पाकिट को ऐसा बोल रहे हैं. 1800, 1800, 1800 रुपये जान दे. 1800, 1800. ओ यशवंत, 1800 जान दे. 1800, 1800, 1800, 1800 रुपये यशवंत. 1800, 1800, 1800, 1800, 1800 रुपये जान दे. 1800 रुपये देतो भाऊ. 1800 रुपये करा.
1800 रुपयाने गेलेला एक नंबर क्वालिटी मोठा कांदा.
कुणाचा माल आहे? हे कशाला आणलं हो सावकार हे?
नासका कांदा आहे.
हा खाली 200 रुपये, 200 रुपये, 250 हे मिसळ. हा 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये देऊ द्या का? हा चौथ्या मला पूर्ण 700 रुपये.
नासका कांदा 700 रुपयाने गेलेला आहे. खराब कांदा 700 रुपये.
700 रुपये, 700 रुपये अजित.
खराब नासका कांदा 700 रुपयाने गेलेला आहे.
900, 1000, 1050, 75, 11, 11.5.
लाल कांदा साईज मोठी आहे, पण जरा कलरनं थोडा खराब आहे.
1200, 1200 रुपये, 1200 रुपये अजित साहेब.
1200 रुपयाने गेलेला आहे. 6 जानेवारी 2026 आजचे बाजारभाव कांदा मार्केट Solapur.
हा 600, 700, 800, 900, 1000, 11, 11.5, 11.5.
मीडियम गुलटा आहे.
11.75, 11.75,
आडत दुकानदार पांढरी.
11.75.
मीडियम गुलटा आहे, थोडं मिक्स आहे.
कदम. हे घ्या. हे माल खाली येऊन बघा, वर आवाळात वर बघू नका. माल बघा हा. आपल्या शेतात आपल्याला माल चांगलाच वाटत असतंय, तारीफ करत असतंय. 11.75, 11.75, 11.75 शिरबॉय. 11.75, 11.75, 11.75, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये यान दे. 1200 रुपये, 1200, 1200 रुपये.
1200 रुपयाने गेलेला आहे. 1200 रुपये.
1200 रुपये यान दे. 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये यान दे. 1200 रुपये.
1200 रुपये.
संजू, किती व्यापाऱ्याला विचार,
शेतकरी.
किती व्यापाऱ्याला किती विचार?
1200 रुपये शेठ, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200, 1200, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200, 12. ओ बिलाल शेठ, ओ बिलाल शेठ, 1200, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये. ओ सगळ्यांना जाने क्या 1200, 1200, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200.
1200 रुपयाने गेलेला आहे. शिंदे आडत दुकानदार. चला पाहूया त्यांचे निलाव.
बारीक माल चलो बारीक.
शिंदे आडत दुकानदार. चिंगळी आहे.
हो
चिंगळी. 100 रुपयाने गेले चिंगळी. लाल गुलटा.
7, 7.5, 7.75, 800, 8.25, 8.5, 8.5, 9, 9, 9.25, 9.5, 9.5, 9.5, 9.5. चलो चलो चलो, 1000, 11, 11.25, 11.5, 11.5, 12, 12.25, 12.5, 12.5. नहीं नहीं, तुम्हारे को 12.5. हाँ, जो है
लाल गुलटा 1250 गेला आहे.
12.5, 12.5, 12.5 है, 1250 रुपये करे. चलो चलो, 1000, 11, 12, 12.25, 12.25, 12.5, 12.5, 12.5, 1250 रुपये करे.
1250.
15, 15, 15.15, 15.5.
एक नंबर क्वालिटी, मोठा कांदा.
16, 16.5, 17, 17.25, 17.25, 17.25, 17.5, 18, 18, 18, 18, 18, 18, 18 कोण आहे मला कसं? हा, 18.25, 18.25, 18.25. ओ VS sir, O VS sir.
O GK, quality, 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 quality.
हा, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18.25,
Quality, quality.
एक नंबर क्वालिटी.
18.25, 18.25. ए अण्णा, 18.25, हे म्हणून 18.25, 18.25.